नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनामध्ये. आत्ता आपण नवी मुंबईमध्ये आहोत उभे. तुम्ही पाहिलं असेल राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्ष, आज राजसाहेबांचा वाढदिवस आहे आणि राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आज राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्ष सुरू झालेला आहे. नक्की हे सेवा कक्ष जे आहे ते एक्झॅक्टली काय आहे ह्याच्या संदर्भात आपल्या सोबत अ, कोटोळे साहेब आहेत, ते आपल्याला माहिती देतील. सर, एक्झॅक्टली राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे कक्ष सुरू झालेलं आहे. पावसाळा येणार आहे आणि सर्वांना माहिती आहे की आता प्रत्येकाला हेल्थ वाईज आरोग्याच्या दृष्टिकोनातून हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि सर्वांना माहिती आहे की आपल्या राज्य शासनाच्या ज्या हॉस्पिटलची किंवा महानगरपालिका हॉस्पिटलची काय आ- हालत आहे त्याच्याविषयी न बोललेलं बरं.
हम्म.
तुम्हाला तर तुम्ही राजकीय पक्षाचा, आम्ही पत्रकार, आम्हाला माहिती आहे ती गोष्ट सातत्याने नागरिकांना काय त्रास होतो. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जावं लागतं. लोकांचा ओढा जरी रा- शासकीय हॉस्पिटल्समध्ये जरी असेल तरी पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लोकांना जावं लागतं आणि खूप सारे प्रॉब्लेम्स लोकांना येतात. तर त्या अनुषंगाने तुमचं वैद्यकीय सेवा कक्षचं एक्झॅक्टला हेतू उद्दिष्ट काय आहे ते जरा सांगा.
विशेष म्हणजे काय झालं की कोरोना काळामध्ये अ, ह्या त्रुटी खूप जाणवल्या की राज्य शासनाचं कुठलंही नियोजन नाही आहे. त्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटलवरती राज्य शासन खूप विसंबून आहे, लाखोचे बिलं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि तेव्हा मनसे म- मैदानात उतरली आणि त्यानंतर आमचे सर्वच कार्यकर्त्यांनी आरोग्य सेवेसाठी खूप स्वतःला वाहून घेतलं आणि तेव्हा आम्हाला कळालं की ह्यामध्ये खूप त्रुटी आहेत. म्हणजे बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा योजना माहीत असूनसुद्धा म्हणजे आ, हॉस्पिटलवाल्यांचे जे त्या समाजसेवक असतात त्यांच्यामध्ये सोशल वर्कर एक त्यांची पोस्ट आहे जे आहे तिथे तीन चार प्रत्येक हॉस्पिटलला प्रायव्हेटला अवेलेबल असतात, पण ते लोक अवेअरनेस नाही दाखवत.
पोस्ट आहे,
ते लोक सांगत नाहीत की ही स्कीम आहे, ह्या स्कीम अंतर्गत फक्त ते महात्मा फुले आरोग्य अ, योजना आणि तेवढं सांगणार, मग त्यात सांगणार की ह्यात हे बसत नाही, त्यात ते बसत नाही, पण ते हे सांगायचा प्रयत्न नाही करत की आणखीन ह्याच्यावरती अल्टरनेट काय आहे.
योजना.
तर ह्याच्यामध्ये काय झालं की ह्या सगळ्या त्रुटी आम्हाला जाणवल्या. त्रुटी आम्हाला जाणवल्या जाणवल्यानंतर मग गजानन काळे साहेबांनी ठरवलं की आपली एक टेक्निकल टीम असावी आणि मग आम्ही ह्याची तयारी चालू केली की आपले काही आमचे जवळजवळ आता आठ पदाधिकारी आणि मी स्वतः त्याच्यामध्ये आणि दोन महिला पदाधिकारी, कारण शेवटी महिलांची पण काही समस्या असतात, आरोग्यदायी समस्या असतात, त्याच्यामुळे त्यांना पण आम्ही महिलांना ह्या कमिटीमध्ये आम्ही सामावून घेतलं आहे की ही टेक्निकल टीम आहे.
येस येस
टेक्निकल टीम आम्ही विभागवार वा वाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये काय होतं की ही टेक्निकल टीम हॉस्पिटलचे बिलं असतील, त्यानंतर कुठलं ऑपरेशन करायचं आहे किंवा इमर्जन्सी पेशंटला ॲडमिट केल्यानंतर त्याला चॅरिटीमध्ये टाकलं नाही, प्रायव्हेटला मुद्दाम हॉस्पिटलने टाकलं आहे, काही त- तांत्रिक बाबी असतील, एखाद्याचा फोन आला, फोन आल्यानंतर आम्ही त्याला जे काय त्यांच्या समस्या असतील त्या आम्ही सोडवण्याचे आमची पूर्ण टीम आणि मनसे पक्ष गजानन काळे साहेब आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, मला सांगा की एक्झॅक्टली कोणत्या प्रकारची अ, मदत तुमच्या ह्या nine eight double three double one double one two seven हा मी नंबर अगोदर सांगितला प्रेक्षकांना, ॲक्च्युली यांच्याकडून मला जाणून घ्यायचा होता, पण ठीक आहे.
हम्म.
तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर एक्झॅक्टली प्रक्रिया कशी असेल आणि नागरिकांनी कोणकोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला संपर्क साधावा वैद्यकीय सेवेच्या संदर्भामध्ये?
बरोबर आहे. ॲक्च्युली आम्ही ठरवलं की बाबा हे एक सिंगल मोबाईल नंबर किंवा एखाद्या सिंगल पदाधिकाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ही सुविधा आपण पुरवू शकत नाही. कारण शेवटी काय होतं की आरोग्य सेवा अशी आहे की ते काय आपल्याला ठरवून कोण कॉल करत नाही की सकाळी सहा वाजताच फोन करायचा आहे किंवा दहा ते बाराच फोन करायचा आहे.
चोवीस तासमध्ये कुठेही काही
चोवीस तास म्हणजे कधीही को-, कोणालाही अडचण येऊ शकते, रात्री बारा वाजता येऊ शकते, सकाळी सहा वाजता येऊ शकते. मग त्याच्यावरती पर्यायी मार्ग आम्ही एक नंबर, पहिला एक चांगला नंबर की जो लोकांच्या आठवणीत राहील असा एक आम्ही नंबर घेतला आणि तो नंबर आहे nine eight double three double one double one two seven, जो लगेच लक्षात राहण्यासारखा आहे. आणि त्याच्यामध्ये एक, अ, आम्ही सॉफ्टवेअर आणलं आहे की जे त्याला कॉल केल्यानंतर आम्ही तो नंबर सहा आमच्या स-, आठ लोकांना जाईल. आमचे जे आठ, आठही जे स-, सेवक आहेत त्या सेवकांना तो नंबर जाईल आणि तो नंबर म्हणजे समजा जर एखाद्याचा बिझी असेल तर तो सेकंड नंबरला जाईल, दोन्ही बिझी असतील तर थर्ड नंबर जाईल, पण त्याचा इमिजिएटली कॉल उचलला जाईल, त्याची जी काय समस्या असेल. कारण काय होतं की एखाद्या समस्येसाठी, आरोग्य सेवेच्या समस्येसाठी फो-, फोन करतो, इमर्जन्सी असेल आणि जर दोन तीन दोन पाच मिनिटात जर त्याला उत्तर नाही मिळालं तर माणूस थोडासा पॅनिक होतो.
पॅनिक होतो.
आणि त्यामुळे ह्या सगळ्या सुविधा म्हणजे हे काय की आम्ही फक्त ब-, एक सिंगल नंबर दिला आणि त्या नंबरवरती फोन येणार आणि कुठतरी कोणतरी बसणार असा विषय नाही आहे. बॅकएंड टीम पण आहे त्याच्यामध्ये. हे असं चालू असतानाच जर एखादा समजा नंबर उचलला नाही गेला किंवा एखादी मेजर ऑपरेशन आहे तर आम्ही त्यांना ऑफिसला बोलून बाबा त्यांची समस्या, शासनाच्या योजना, कारण काय होतं की बरेचसे निधी आहेत असे की जे शासनाचे कुठून जाऊन घ्यायचे, त्याची प्रोसेस काय असते, त्याचे ॲप्लिकेशन्स कसे, कसे करायचे, कारण आरोग्य सेवा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत अचानक उ-, उद्भवलेला विषय असतो, कोण ट्रेन नसतं त्याच्यामध्ये, काय दहावीच्या शिक्षणाबरोबर आरोग्य शिक्षण पण दिलं जातं असा काही विषय नाही आहे.
सर, महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही हा नंबरचा उल्लेख केला, आपण आता चालूमध्ये हा नंबर डायल करून पाहू का की एक्झॅक्टली काय रिस्पॉन्स मिळतो म्हणून? तुम्ही तयार आहात का यासाठी, या चॅलेंजसाठी?
हो, नक्की नक्की.
तर मी कॅमेरामॅनला सांगेल थोडा माझा मोबाईल इकडे द्यावा. हा नंबर,
फोल्ड फोन घेऊन ये ना, फोल्ड फोन घेऊन ये, फोल्डवाला मोबाईल दे.
हा जो नंबर आहे इथे nine eight double three double one double one two seven हा मी डायल करणार आहे. आणि आता जसं कोठुळे साहेबांनी सांगितलं की एक्झॅक्टली हो मिळेल, तर मी कॅमेरामॅनला सांगेल थोडंसं एक दाखवायला.
हा, तू, तू उचल ना, तू उचल ना, तू उचल ना, हा पटकन घेऊन ये.
Nine eight double three double one double one two seven
तुम्ही कॉल करत असलेल्या व्यक्तीने तिचे कॉल दुसऱ्या क्रमांकावर अग्रेषित केले आहेत. कॉल जोडल्या जाईपर्यंत कृपया लाईनवर रहा. The person you are calling has forwarded their
call divert केलं म्हणून
हा, म्हणजे
call
सांगतात मे बी,
ते इतर नंबर होते, आता ते सुरुवात होईल, कारण ते तीन लँग्वेजमध्ये बोलतं आणि त्यानंतर मग ते सुरुवात होते.
to another number. Please stay on the line while your call gets connected. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, उन्होंने अपनी कॉल दूसरे नंबर पर अग्रेषित की हुई है.
कारण की नागरिकांना आम्हाला सांगायचं की तत्पर आहे मनसे या सर्व गोष्टीमध्ये, जे सांगतात ते करतात आणि याचा फसवणूक नाही इतर पक्षांसारखी, फक्त सेल हे ओपन करायचे आणि ठेवायचे.
कॉल मिलने तक कृपया लाइन पर बने रहें.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब.
राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्षामध्ये आपले स्वागत आहे.
मशीन साहेब,
आमचे सेवा प्रतिनिधी लवकरच आपल्याशी संवाद साधतील.
हा असा लँडलाईन नंबर येतो, ॲक्च्युली समोरच्याचा मोबाईल नंबरही येत नाही.
ओके, येत नाही. ओके, कॉल फॉरवर्डेड म्हणजे हा तुम्हालाच आला ॲक्च्युअली number.
हा आमचा फिक्स नंबर आहे. कॉल हां नाही नाही मलाच आला, कारण पहिला दुसरा चालू आहे आमचा, same same number, म्हणजे वैद्यकीय सेवेचाच नंबर चालू आहे.
Okay okay okay
हा मी आता रिसीव्ह केला.
okay okay
रिसीव्ह केला.
मी आज घोलप साहेबांशी बोलतोय,
मी आज घोलप साहेबांशी बोलतोय.
okay.
हा विषय आहे.
तर म्हणजे साधारणपणे आपण पाहिलं की तीस सेकंदामध्ये कॉल रिसीव्ह झालेला आहे.
हा विषय आहे.
म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे हां
आणि आमचा दुसरा एक दुसरा एक कॉल चालू पण आहे आणि तो चालू असताना तुम्ही कॉल केलाय.
बरोबर,
आज ते काय काय समस्या होती आपली?
त्यांना ब्लडच्या रिलेटेड.
हां ठीक आहे.
हां
तर ब्लडसाठी एक फोन आला होता सेम नंबरवरती, आणि हे चेन सिस्टम असल्यामुळे आज लगेच तुमचा तीस सेकंदात कनेक्ट झाला,
हां हां
फोन बिझी नाही लागणार.
येस बरोबर लागणार.
फोन बिझी लागणारच नाही तुम्हाला, हा विषय आहे.
तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपली नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र आहे, सर्वांना माहिती आहे की आपण आपली बिल्डिंग नवी मुंबई महानगरपालिका आर आरोग्य विभागाची जी आपली प्रथम संदर्भ ना रुग्णालय आहे वाशीचं, तर ती एक बिल्डिंग आपण फोर्टिसला दान केलेली आहे संबंधित राजकीय नेत्यांनी त्या काळी, म्हणजे फुकटमध्ये भीक दिली असं तरी बोलू शकतो आपण.
हां होऊ
आणि त्यापैकी दहा टक्के आपल्याला फक्त त्याच्यातला बेडच्या आपल्याला कॅपॅसिटी मिळते, कोटा दिलेला आहे.
कोटा दिलेला
तर त्या ठिकाणी लोकांना त्या त्या बेड मिळण्यासाठी प्रायव्हेट म्हणजे रेफर करतात आणि ती खूप प्रोसेस खूप लेंदी आहे आणि खूप त्रास होतो नागरिकांना. आणि आम्ही खूप वेळा बघितलंय की जे खरं खूप पैशावाले आहेत ते तिकडं ॲडमिट असतात आणि सर्वसामान्य गोरगरीब लोक तुमच्या पाठीमागे पळतात की आम्हाला इथं बेड द्या म्हणून. तर त्या संदर्भात तुम्हाला संपर्क साधल्यास तुमच्याकडून मदत होईल का?
नक्कीच होईल, फक्त त्याच्यामध्ये अट एवढीच आहे की तो नवी मुंबईचा रहिवासी असावा. तसंही हे जे आम्ही चालू केलेलं आहे नवी मुंबई पुरतं मर्यादित आहे. जेव्हा आम्हाला वाटेल की बाबा हे इथं आम्ही खूप चांगली सेवा देतोय आणि ह्याला आणखीन इतर आमच्या जिल्ह्यामध्ये वाढवू शकतो, शहरामध्ये वाढवू शकतो, तर ते आम्ही नक्कीच त्याचा विचार करू. पण नवी मुंबईतला रहिवासी असावा जे फोर्टिस हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी आहे. त्याच्यानंतर जरी समजा तो नवी मुंबईचा रहिवासी नसेल किंवा दुसरा कुठला दु दुसरीकडला असेल, त्याला नवी मुंबईत जर त्याला ॲडमिशन पाहिजे असेल, कुठल्या हॉस्पिटलमध्ये पाहिजे असेल, तरी पण आम्ही त्यांना मदत करणार आहोत. असं काही नाही की नवी मुंबईत आपल्या देवाच्या कृपेने नवी मुंबईत खूप हॉस्पिटल आहेत, आलं का लक्षात?
ह्याची ती अवकृपा आहे असं बोलू शकतो.
नाही नाही असं नाही, पण काय होतं नाही, योग्य नाही आहे ना.
माणसं आजारी पडणं योग्य नाहीये
आणि माझी पण इच्छा आहे की माणसाने आजारी पडू नये, बरोबर आहे. पण नाही नाही कॉल खूप यावेत, तसा विषय नाही आहे.
आणि तुम्हाला कमीत कमी कॉल यावे.
पण काय होतं की आता समस्याच आहेत, शेवटी हायब्रिड जीवन झालंय, तर त्याच्यामुळे होतं कसं की आजारपण वाढलेत, पाऊस आला आणि वातावरणाचा बदल, म्हणजे गरमी तर खूप गरमी, पाऊस तर खूप पाऊस, मग त्या त्यामुळे माणसं आजारी पडतात. इतर आजारही आहेत दुसरे, कॅन्सरसारखा आजार आहे, त्याच्यानंतर इतर हार्ट सर्जरी असेल, ब्लड पाहिजे, बरेचसे आजार आहेत. आता त्याला जर सांगायला गेलं तर हां यादी खूप मोठी आहे, पण ह्याच्यामध्ये काय होतं की जे काय मॅक्झिमम आपल्याला करता येईल ते आमची टीम गजानन काळे साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत.
लिस्ट यादी खूप मोठी आहे. सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आता तुम्ही वैद्यकीय सेवा कक्ष हे दहा तारखेपासून सम्राट सुरू केलं बाळा साहेबांचा वाढदिवस, तर या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स कसा राहिला?
आम्ही ॲक्च्युली काय झालं की आज आम्हाला त्याचं ओपनिंग करायचं होतं, पण आम्ही एक दिवस अगोदरच चालू केलं. म्हणजे कालच आम्ही सोशल मीडियामध्ये ते टाकलं, कारण आम्हाला माहीत होतं की काहीतरी फोन येतील, बरोबर आहे. म्हणजे त्या दिवशी चालू करणं आणि मग ते नंबर फ्लॅश करण्यापेक्षा आम्ही एक दिवस अगोदरच फ्लॅश केला होता सोशल मीडियामध्ये. तो काळे साहेबांनी फक्त पोस्ट केली होती, बाकी इतर कुठेही पोस्ट केलेलं नाही आहे. आणि आज सन्माननीय राजसाहेबांच्या हस्ते त्या पोस्टरचं अनावरण झालं. जेव्हा आम्ही गेलो, त्यांना ते पोस्टर दाखवलं, त्यांना ती कन्सेप्ट संकल्पना खूप आवडली. आम्ही ते सगळं समजावून सांगितलं ते कसं होणार आहे, कसं चालणार आहे, आणि त्यांनी स्वतः सूचना दिल्या की ह्या ह्या ठिकाणी तुम्ही ते करा आणि अवेअरनेस वाढवा त्याचा, आणि स आपले जे सर्वसामान्य नागरिक, जे गरब गरीब गरजू नागरिक आहेत, ज्यांना खरोखर ह्या आरोग्यसेवेची गरज आहे, त्यांच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून द्या आणि त्यांची काळजी घ्या. म्हणजे ह्या लेवलला रा राजसाहेबांनी आज आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.
अ, शेवटचा प्रश्न, नवी मुंबईतल्या आणि एकूणच एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्षाच्या मा म्हणजे कनेक्ट होण्यासाठी तुम्ही ना नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
नक्कीच हा जो संकल्पना आहे फक्त नवी मुंबईच्या नागरिकांसाठीच आहे, कारण तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही इतर ठिकाणी. आमची टीम खूप छोटी आहे. आमची टीम वाढल्यानंतर आम्ही नक्कीच इतर ठिकाणच्या लोकांनाही आवाहन करू. पण माझी अशी विनंती आहे नवी मुंबईच्या सर्व नागरिकांना की त्यांनी ह्या आमचा जो हेल्पलाईन नंबर आहे nine eight double three double one double one two seven ह्याच्यावरती संपर्क साधावा. तुम्हाला कुठलीही आरोग्य सेवेची सं समस्या असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क साधावा. आमचे जे काही टीम आहे ती टीम तुमचा जे प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, असे मी आज तुम्हाला आश्वासन देतो.
धन्यवाद अ, कोठुळे साहेब. तर अशा प्रकारे राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्ष याच्या माध्यमातून जो सेवा नंबर दिलेला आहे nine eight double three double one double one two seven, मी सेवा नंबर यासाठी हे हेल्पलाईन नंबर न बोलता अ, सेवा नंबर यासाठी बोलतो कारण की आरोग्य आणि शिक्षण हे खूप महत्त्वाच्या बाबी असतात प्रत्येक मानवी जीवनामध्ये. आणि आरोग्याच्या बाबतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नवी मुंबईच्या अ, नवी मुंबईच्या सेलने जो काही अ, सक्रियता दाखवलेली आहे, जी काही आत्मीयता दाखवलेली आहे नागरिकांना, रुग्णांना सहकार्य करण्याची, सेवा देण्याची, ती अतिशय म्हणजे वाखणण्याजोगी आहे. आणि ह्यांच्या या सेवारूपी कक्षाला, जो राजसाहेब ठाकरे वैद्यकीय सेवा कक्ष आहे, ह्याला अ, म्हणजे त्यांचं उद्दिष्ट जे आहे, मूळ उद्दि- उद्दिष्ट आहे त्याचं त्यांना फा नागरिकांना त्याचा फायदा व्हावा अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.